नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. जवळजवळ 2 महिन्यांच्या गॅप नंतर आज पुन्हा तुमच्या भेटीला येते आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये प्रकृती ठीक नसल्यामुळे व्हिडिओ करणं मी थांबवलेलं होतं. फेसबुकवरच्या माझ्या पोस्ट मात्र चालू होत्या आणि त्याच्यावरती लोक प्रतिसाद सुद्धा देत होते. मला या संपूर्ण 2 महिन्यांच्या काळामध्ये अनेक मेसेजेस मिळाले, ईमेल मिळाल्या, फोनवरून सुद्धा लोकांनी कळवलं आणि त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. अशा प्रकारचं तुमचं जे प्रेम आणि आपुलकी आहे तोच हुरूप देणारा विषय ठरतो आणि म्हणून आजपासून पुन्हा एकदा सुरुवात करते आहे. अर्थात मित्रांनो, माझं वय बघता परतीचा प्रवास सुरू होत असतो अशाच अंतराने, तेव्हा कधी ना कधी अशा गॅप येत राहतील, परंतु तुम्हा सर्वांचं जे प्रेम आहे त्याच्यामधून मी स्फूर्ती घेत असते. आजचा जो विषय मी निवडलेला आहे तो भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर रशियाला जाऊन आले आणि त्या संदर्भामध्ये आपण विषय आज जो आहे तो थोडा खोलात बघणार आहोत. russia खुद्द जयशंकर हे रशियाच्या भेटीला जाण्यापूर्वीच रशियाचे जे अध्यक्ष आहेत vladimirputin यांनी एक विधान केलेलं होतं. एक छोटीशी <clears throat> मुलाखत दिलेली तुम्ही बघितली असेल आणि त्याच्यामध्ये त्यांनी मोदींची स्तुती केली. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की हा माणूस देशभक्त आहे आणि जगातली कुठलीही शक्ती त्याला देशविघातक काम करायला भाग पाडू शकणार नाही. तुम्ही कितीही दडपण आणलं तरी सुद्धा ते दडपण झुकारून देऊन आपल्या हिताचे निर्णय मोदी कायम घेत राहतील, अशी भलावण ही <clears throat> रशियाच्या अध्यक्षांनी करावी, ही मोठी विशेष बाब आहे मित्रांनो. आता ह्याच्यामध्येच आपल्याला थोडंसं बघायचं आहे की तुम्ही थोडा पुतीन यांचा इतिहास बघितलात तर जवळपास त्यांचं व्यक्तिमत्व निदान या गुणासाठी तरी अगदी मोदींसारखं आहे असं तुमच्या लक्षात येईल. त्यांनी जेव्हा रशियाची सत्ता हातामध्ये घेतली त्यावेळी रशियाची परिस्थिती अतिशय बिकट झालेली होती. russia हा देश आपण बघतोय गेली 2 वर्ष युक्रेनचं युद्ध चालू आहे, परंतु रशियामध्ये कुठे काही खूप मोठा उलाढाल झालेली किंवा तिथे गडबड झाली आहे, लोक अस्वस्थ आहेत, रस्त्यावर उतरलेत असं तुम्ही कुठे बघितलं नसेल. ह्याचं कारण हेच आहे मित्रांनो की रशियामध्ये समृद्धी म्हणता येणार नाही, परंतु त्यांना हवं तेवढं पुरेशी सर्व संसाधनं त्या देशाच्या हातामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये कुठे घसरण झालेली नाहीये. ही परिस्थिती कशी निर्माण झाली? ज्या वेळेला सोव्हिएट रशियाचं विघटन झालं आणि त्याच्यामधून अनेक देश बाहेर पडले, त्याच्यानंतर त्यांच्याकडे जी भूमी उरली त्यांचं आर्थिक सामर्थ्य घटलेलं होतं, त्यांचं राजकीय सामर्थ्य घटलेलं होतं आणि एका विकलांग अवस्थेमध्ये russia जाऊन पोचलेला होता. तिथेच अनेक अमेरिकन उद्योगपती, कंपन्या पोचल्या. त्यांनी तिथे जे उद्योग होते ते स्वतःच्या हातात घेण्याचा त्याचा नियंत्रण प्रयत्न केला. काही ठिकाणी त्यांनी रशियाचीच नागरिक जे आहेत त्यांना पुढे करून हा उद्योग चालू केलेला होता. ते अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पुतीन यांनी देशाची सूत्र हातामध्ये घेतली तेव्हा देशाचा कर बुडवून आणि त्याच्या उत्पन्नामध्ये आपला हात मारणारे रशियन असोत की अमेरिकन असोत, त्या सर्वांना अद्दल घडवत पुतीन यांनी आज एक विकलांग रशियाला एका महाशक्तीच्या किंवा जागतिक केंद्रामध्ये परावर्तित केलेलं आहे हे आपल्याला दिसतं. आणि हे सगळं जे घडलं ते आपल्या देशाच्या प्रेमाशिवाय होत नसतं. पुतीन यांच्यावर सुद्धा अनेक प्रकारची दडपणं आली, परंतु ती त्यांनी झुगारली आणि रशियाच्या हिताचे अनेक निर्णय घेतले असं आपल्याला दिसून येईल. तेव्हा पुतीन यांनी मोदी यांचं जे यथार्थ मूल्यमापन केलेलं आहे त्याच्या मागे त्यांची स्वतःची सुद्धा पार्श्वभूमी तशीच आहे तुमच्या लक्षात येईल. आज पुतीन जे मोदींची भलावण करतायत आणि भारताच्या अहिताचा कुठलाही निर्णय मोदी घेणार नाहीत हा विश्वास ते बोलून दाखवतायत, त्याची पार्श्वभूमी आपल्याला समजून घेतली पाहिजे. गेल्या काही काळामध्ये म्हणजे G20ची बैठक झाली ऑगस्टमध्ये, तेव्हापासून अमेरिकेने एक चित्र तयार केलेलं होतं, अनेक करार झाले आणि आपण सगळ्यांनी बघितलं भारत अमेरिका मैत्री जी आहे ती एका वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवण्याचा प्रयत्न बायडेन सरकार करतंय आणि मोदींनी त्याला साथ दिलेली आहे. अशा प्रकारचं एक विवेचन सर्वांनीच केलेलं आपल्याला दिसून येतो. परंतु त्याच्या जोडीने मी म्हणेन की अनेक विश्लेषक कमी पडले, मी सुद्धा कमी पडले, कारण त्यावेळेला निज्जर प्रकरण जे आहे ते अमेरिकेने किती गांभीर्याने घेतलेलं आहे याची पुसटशी कल्पना सुद्धा आपल्यापर्यंत आलेली नव्हती. जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, तिसऱ्या आठवड्यामध्ये निज्जर याची हत्या झाली आणि त्याच्यानंतर खुद्द अमेरिकेने सुद्धा भारताशी याच्याबाबत बोलणी केली. G20च्या बैठकीमध्ये जेव्हा अमेरिकेचं शिष्टमंडळ इकडे आलेलं होतं तेव्हा देखील ही बोलणी झाली आणि कुठे ना कुठेतरी भारत आणि अमेरिका यांच्या संबंधांमध्ये एक मोठी दरी आहे. त्या दरीची छोटीशी चुणूक सुद्धा आपल्यापर्यंत तेव्हा आलेली नव्हती. या बाबी सगळ्या आता पुढे येत आहेत. कदाचित असं असू शकतं की अमेरिकेला भारताकडून जे करून पाहिजे होतं त्याला मोदींनी नकार दिलेला आहे आणि तो नकार दिलेला असल्यामुळेच त्याच्या मानेवरती दगड ठेवण्यासाठी म्हणून निज्जर प्रकरणाचा उल्लेख अमेरिका वारंवार करते हे आपण सहज बघू शकतो. आणि मग अमेरिकेला भारताकडून काय पाहिजे आहे हा प्रश्न सहज पडेल आणि त्याचं उत्तर अर्थातच क्वाडमध्ये जसं मिळतं आपल्याला तसंच खास करून चीनच्या विरोधामध्ये भारताने एक ठाम भूमिका घ्यावी असं अमेरिका सांगत आलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही बघाल तर युक्रेनच्या युद्धामध्ये सुद्धा भारताने पुतीन यांच्यावरती टीका करायचं टाळलं, परंतु इतकं सगळं अमेरिकेचं दडपण त्या काळामध्ये ज्या वेळेला ही सगळी बॉनहॉमी म्हणतो आपण ती चालू होती त्यावेळेला russia चे परराष्ट्र मंत्री लवरोव हे अतिशय कॉस्टिक ज्याला म्हणतात अशी विधानं करत होते आणि भारताला ते तंबी देत होते की तुम्ही एक तर ब्रिक्स सोडा नाहीतर मग त्यांच्याबरोबर जा, क्वाडमध्ये जा, दोन्हीकडे तुम्ही राहू नका, कारण तुम्ही अमेरिकेशी जर का इतकी जवळीक भारताने साधली तर त्यांना इथे कसं सामावून घ्यायचं असा प्रश्न कदाचित russia आणि चीन समोर असेल. आणि तीच जी खळबळ जी होती त्यांच्या मनातली ती लवरोव बोलून दाखवत होते. परंतु तुम्ही बघाल की आज ते चित्र बदललेलं तुम्हाला दिसेल आणि पुतीन यांनी जी त्यांची भलावण केलेली, प्रशंसा केलेली दिसते, तेव्हा या कठीण काळामधून मोदींनी अमेरिकेचं दडपण झुगारून दिलं. जो निर्णय भारताच्या हिताचा नाही तो बाजूला टाकला, त्याला दाद दिली नाही आणि त्यांनी पुन्हा एकदा russia शी मैत्री जी आहे आपली ती कायम राहावी, वृद्धिंगत व्हावी म्हणून प्रयत्न केलेले दिसतात आणि ह्याला पुतीन यांनी ही दाद दिलेली आहे असं तुमच्या लक्षात येईल. एकंदरीतच मोदींच्या व्यक्तिमत्वाचं जे मूल्यमापन त्यांनी केलं ते मूल्यमापन अतिशय यथार्थ आहे. अशा पद्धतीचं मूल्यमापन ज्या नातेसंबंधांमध्ये असतं ते नातेसंबंध जे असतात ते खरोखरच घट्ट विणीचे होऊ शकतात. आणि मोदींच्या व्यक्तिमत्वाची अमेरिकेला कल्पना नाही असं आपण म्हणू शकत नाही. तिथे सुद्धा अत्यंत हुशार विद्वान मंडळी बसलेली आहेत, परंतु त्यांना मोदींकडून जे काम करून घ्यायचं आहे ते काम करायला मोदी तयार नाहीत, कारण ते देशाच्या हिताच्या विरोधामध्ये आहे आणि तिथे मिठाचा खडा पडलेला दिसतो. तेव्हा हे मूल्यमापन जसं आहे तसंच दोन्ही देशांचं हित जे आहे ते पुढे नेणाऱ्या ज्या घटना असतात त्या घटना सुद्धा अतिशय महत्वाच्या असतात. आजच्या घडीला भारत आणि russia यांच्यामध्ये तुम्ही बघाल तर जो परस्पर व्यापार आहे, इकॉनॉमिक संबंध जे आहेत ते खास करून दोन क्षेत्राशी निगडीत आहेत. एक आहे तो संरक्षण साहित्य सामग्री आणि दुसरा तेलाचा आयात. या व्यतिरिक्त इतर अतिशय चुटपुट गोष्टी आहेत असं आपण म्हणू शकतो. त्या क्षुल्लक म्हणायच्या नाहीत, परंतु इतक्या मोठ्या पण नाहीयेत. आणि मग ह्याच्यामध्ये तेलाची आयात जी आहे ती तशीच चालू राहील असं जसं आपण म्हणतो आहोत, त्याच पद्धतीमध्ये संरक्षण साहित्याचे सुद्धा जे खरेदी जी आहे ती खरेदी भारताने आपल्याकडून करावी म्हणून russia आग्रही असलेला आपल्याला दिसून येतो. स्वातंत्र्यानंतरच्या संपूर्ण काळामध्ये russia हाच भारताचा एक सर्वात मोठा पुरवठादार होता या सगळ्या गोष्टींचा. आज सुद्धा भारताकडे जी सामग्री आहे त्यातली किमान 65 ते 70% सामग्री तरी रशियाकडून घेतलेली आहे असं आपल्याला दिसून येतं. आणि त्यामुळे गेल्या काही वर्षांमध्ये भारताने त्याच्याशी फारकत घेतली आणि पाश्चात्य देशांकडून काही खरेदी करण्याचा एक मनोदय दाखवला आणि त्याप्रमाणे कारवाया सुद्धा केल्या. परंतु आज थोडी परिस्थिती बदललेली आहे. आज भारत जो आहे तो संरक्षण साहित्यामध्ये स्वावलंबी व्हायला बघतो आहे आणि त्यामुळे रशियाकडून संरक्षण साहित्य आपण खरेदी करू की नाही ह्याच्याबाबत जरूर शंका आहे. जर का काही खरेदी झालीच तर ती पाश्चात्यांकडून जाईल, मग रशियाचं काय होणार हा खरा प्रश्न येतो. आणि मग त्याच्यामध्ये भारताने त्यांच्यासमोर जो पर्याय ठेवलेला आहे तो महत्वाचा आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की संरक्षण साहित्याबाबतचे जे करार असतील, सामंजस्य असेल, त्याच्यासाठी आमची एक अट आहे की रशियाने त्याचं जे प्रोडक्शन आहे, उत्पादन जे आहे ते भारतामध्ये आणावं. तर ह्याच्या मागची भूमिका अर्थातच आपण सतत तंत्रज्ञानाची सुद्धा देवघेव करत असतो आणि जो टेक्निकल जो सगळा नोहाऊ आहे तो रशियाने भारताला द्यावा ही अट जर का रशियाने मान्य केली तरच त्या क्षेत्रामध्ये पुढचं पाऊल पडू शकेल, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ह्या ज्या अटी आहेत त्या अटी मोदी हे अमेरिकेला आणि इतर पाश्चात्यांना, फ्रान्सला सुद्धा घालताना तुम्हाला दिसतात. त्यामुळे रशियाला काही आपण वेगळी मोठी ट्रीटमेंट देतोय अशातला भाग नाहीये. परंतु ह्याची पुतीन यांना सवय नाहीये, कारण रशियाने ज्या पद्धतीने आजपर्यंत भारताशी संरक्षण साहित्याचे व्यवहार केले त्याच्यामध्ये ही पद्धती बसत नाही. त्यामुळे रशियाला स्वतःला वळवावं लागेल. आणि मग पुतीन यांनी जे ऑब्झर्वेशन केलं की भारताच्या हिताचे निर्णय नसतील तर मोदी ते ऐकणार नाहीत, त्याला मोदी बदलणार नाहीत, हे जे त्यांचं जे वाक्य आहे ते अतिशय उत्साहामध्ये पुतीन यांनी पाश्चात्यांना उद्देशून जरी केलं असलं तरी आज संरक्षण साहित्याचा जर का विचार केला तर तो कटू जो घोट आहे तो घोट पुतीन यांना सुद्धा गिळावा लागणार आहे. आणि मग असं जर का झालं तर भारतामध्ये संरक्षण साहित्य म्हणजे भारताला संरक्षण साहित्यामध्ये स्वावलंबी आत्मनिर्भर बनवण्यासाठी म्हणून जे जे काही आवश्यक आहे ते भारत रशियाशी सहकार्य करून पाऊल पुढे टाकण्याचा प्रयत्न करेल. ही जी सगळी परिस्थिती आहे ही परिस्थिती महत्वाची आहे. कितीही आपण म्हटलं की russia भारत हा खूप जुना देश आहे, जुनी मैत्री आहे आमची वगैरे वगैरे, परंतु ते काही एवढं खरं नसतं मित्रांनो. जो पहिला करार 20 वर्षाचा झाला तो 71 ते 91 आणि मग त्यानंतर वाजपेयींनी केलेला एक करार होता 2000 सालचा. एकंदरीतच सर्व करार जे आहेत ते साधारणपणे 2009ला संपले. त्याच्यानंतरचा जो करार आहे त्याला संरक्षण विषयक करार किंवा जी जुनी मैत्री करार आहे तशा पद्धतीचा हा करार नाहीये 2009 सालानंतर झालेला. परंतु त्याचं जे डेप्थ जी आहे ती मात्र तेवढीच राहिलेली आपल्याला दिसून येते. एकंदरीतच मोदींनी हे स्पष्ट केलंय की पुतीन यांच्या ज्या अनेक भूमिका आहेत त्या सर्व भूमिकांशी भारत सहमत आहे अशातला भाग नाहीये, परंतु आमच्या दृष्टीने russia युक्रेन युद्धामध्ये पूर्णपणे चुकीचा सुद्धा नाहीये हे सांगण्याचा ठामपणा जो आहे तो मोदींनी आज दाखवलाय. जेव्हा आपण सतत म्हणत असतो की मल्टीपोलार वर्ल्ड होणार आहे, म्हणजे विविध ध्रुव असतील संपूर्ण जगामध्ये, एकच एक ध्रुव अमेरिका किंवा एकच एक ध्रुव russia किंवा चीन असा नसून जे इतर जे नवे नवोदित देश आहेत किंवा नव्याने उदय पावणारे भारतासारखे देश आहेत त्यांच्यासाठी सुद्धा इथे स्पेस असण्याची गरज आहे, अवकाश असण्याची गरज आहे आणि ते त्या जगाने सामावून घ्यायला पाहिजे. हे अशासाठी महत्वाचं आहे की एकंदरीतच आशियामध्ये जर का अशा पद्धतीचे तीन देश एकमेकांशी स्पर्धा, कदाचित आपण जपानला सुद्धा त्याच्यात जोडू शकू, परंतु russia, चीन आणि भारत हे तीन तर एकमेकांशी स्पर्धा करताना दिसतात आणि मग त्याच्यामध्ये दोन देश एकत्र आले तर तिसऱ्याला भारी पडतील हे लक्षात घ्या. आजच्या घडीला russia चीन ही जी मैत्री आहे ती भारत रशियापेक्षा थोडी गहरी जरूर आहे, घनिष्ठ जरूर आहे, परंतु तिचं स्वरूप पालटायचं जे आहे ते पुतीन यांच्या हातामध्ये आहे आणि पुतीन मोदींच्या ह्या गुणाचा जो आहे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा कसा वापर करून घेतात पुढच्या काळामध्ये ह्याच्यावरती ह्या मैत्रीची पावलं ठरणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर जरूर शेअर करा. 2 महिन्यांच्या विलंबानंतर मी येते आहे तेव्हा लिंक जरूर शेअर करा, लाईक करा, तुमच्या मित्र परिवारापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा अशी पुन्हा एकदा विनंती करते. आणि माझ्या प्रकृतीसाठी तुम्ही सर्वांनी जे आस्था दाखवली त्याच्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानते. धन्यवाद.